नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब काऊन नाही करत बा? जे जे लोक आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांना त्यांना द्या ना सबस्क्राईब करून, आणि ज्यांना ज्यांना केलेलं आहे त्यांना लाईक कमेंट जरूर करत जा. आता पिंकी ना आज घरी, पिंकीचा निकाल आहे ना आज. तुम्हाला दिसतेच आता पिंकी नापास झाली का पास झाली. मग समोर व्हिडिओ पाहा, आता व्हिडिओ पूर्ण पाहत जा, लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा, तेवढं चांगलं वाटते आम्हाला. चला मग आता समोर व्हिडिओ पहा. वा आई वा, वा आई, काय करू राहिली? अ माय, आली का हो पिंकी? का हो पिंकी? आ, लागला का तुझा निकाल? झाली का पास? अहो आई, पास काय, माझा पहिला नंबर आला, पहिला नंबर. आपल्या पुऱ्या गावातून ना पहिला नंबर आला. हो का पिंकी, खरंच काय? माय बाई पिंकी, किती हुशार आहेस हो तू. खरंच खरंच पहिला नंबर आला का पिंकी तुया? मला तर खोटंच वाटून राहिलं बिचारी. अहो आई, पाय ना माई मार्क लिस्ट पाय ना, मग समजीन ना. मग पिंकी हुशार आहे म्हटलं, तू पिंकीला काय ढप्पू समजली होती काय? <laughs> बाई, मी इतकी खुश झाली बाई. मी लय अभ्यास केलता बाई. मग खरंच मी देवाला म्हटलं होतं की माझा पहिला नंबर येऊ दे, पण देवानं माय ऐकलं की नाही. हो हो माय पिंकी, मला काय समजते माय त्या कागदावरचं, अडाणी बाई मी. ते बाबाले दाखव, ते काकाले दाखव. पिंकी, देवाच्या पाया लाग पहिले, हा, आणि सगळ्याच्या पाया लाग बाई. हा, सगळ्याच्या आशीर्वादानं तू पास झाली. पाय बरं जाय माय. हा, आबाजी असतील ना भाई, आबाजी असतील, ते बाबा असतील, काकाला दाखव माय ते, जाय. त्या काका शिकेला, काकाला समजते. हो आई, हो आई, मी की नाही येता येता नाही काय पहिले महादेवाच्या मंदिरात गेली होती, मग घरी आली. आता मी आपल्या देवाच्या पाया लागतो घरच्या आणि सगळ्याच्या पाया लागतो आई. आई, बाबाला पेढे आणायला लावजो आता, हा. हो माय पिंकी, नाही तर काय माय बाई, मग त्या गावात पेढे वाटतो मी तर. माय पिंकीचा पहिला नंबर आला ना. चल चल बाई, हा चल बाई, अंगणात बसले सगळेजण.
गड्या मुरली, हा बाय, आज काही तू त्या पाणीपुरीच्या गाडीवर जाऊ नको. हा, मी चाललो जाईन. त्या आपल्या लिंबा झाडाले लय लिंब लागली. हा, ते सर खाली पडून राहिले लिंब अन खराब होऊन राहिले. सांग ना कोणी असेल तर तोडायले. हा, मजुरी देऊन देऊ आपण.
अरे हो ना बाबा, मी तर घरीच तोडले असते माहिती. माझ्या मागं हे इकडे आहे ना, हे ऑर्डर पोहोचवणं, हे गाडी लावणं, त्याच्यातच माझा दिवस चालला ते. नाही तर मी तर घरीच तोडतो ते. आणि बबिताचं काय जाणं होऊन नाही राहिलं वावरात. तर आम्ही दोघं जण भिडलो की बातच तोडून टाकतो ते. काय माणूस तिथून सांगा लागते. मी चाललो जाईन मग, काय त्याच्यात? हा, उद्या सकाळी सकाळी चाललो जातो मी 8 वाजता. अरे नाही रे, काही बोलतं का रे तू? तुला काय सवय आहे का रे लिंब तोडायची? कठीण काम आहे सागर ते, दिसते तेवढं सोपं नाही आहे. जाऊ दे, मी ते माणूस सांगून देतो, मग ते घेईन ते घेईन रोजानं पैसे. कसं आहे आता सध्या, कसं आता उन्हाळ्यात लिंबाचे भाव म्हणजे चांगले भेटतात, मग नंतर पाणी पडलं की मग काही भाव कमी होऊन जातात लिंबाचे, असं आहे ना ते. आणि आपण काही जास्त एवढं काही पडत नाही बा होलसेल मार्केटमध्ये आणि इकडे तिकडे, गावातच आपण देऊन देत असतो.
<laughs> आमच्या मुंबईत तर बाबा 10 रुपयाचे एक लिंबू भेटते. गावात तर लिंबाला काहीच भाव नाही आहे.
बापा बापा बापा, 10 रुपयाला यो सांग. इकडं तर बापा तितका लिंब आम्ही फेकून देतो रे बापा द्या सागर.
तेच ना बाबा, गावात भाजीपाल्याची याची त्याची म्हणजे काहीच काहीच किंमत नाही आहे आणि तेच शहरात इतकं महाग भेटते. प्रत्येक गोष्ट आम्हाला म्हणजे घ्यायच्या पहिले विचार करावा लागते, घ्यावा की नाही घ्या.
काका, काका, पाना काका, मा पहिला नंबर आला ना. आबाजी, आबाजी, मा पहिला नंबर आला.
पिंकी, तुझा नंबर आला बेटा पहिला. दाखव दाखव, तुझी मार्कशीट दाखव. अरे बापरे पिंकी, किती हुशार आहेस ग तू. किती छान मार्क्स पडले तुला. दादा पाहिजे दादा, पिंकी किती हुशार आहे आपली. खरंच माझ्या गार्गीपेक्षा तर पिंकी हुशार आहे.
<laughs> काका, पूर्ण गावातून माया पहिला नंबर आला. सगळ्या सगळ्या गावातून आपल्या पूर्ण.
हो पिंकी, खरंच खूप हुशार आहेस तू. खरं तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे बेटा. कॉंग्रॅच्युलेशन. असाच अभ्यास कर बेटा आणि समोर जा.
पिंकी बाई, अभ्यास केलता आहे की नाही? हा, मला तर वाटे बा, नाही मला माहित होतं आमची पिंकी हुशार आहे. पिंकीची माय, पिंकीची मायच म्हणे का मी बापा माझी पोरगी पास होते का नापास होते. हा, मला टेन्शन घेतलं होतं त्या मायनं. जाय तेव्हा मागे दाखवून ये, लय खुश होईन तुझी माय.
आबाजी, आबाजी, आई दाखवून आली मी. आई लय खुश झाली. बाबा, बाबा, पेढे आणा ना बाबा. पाना मी, माझा नंबर आला ना पहिला.
हो बाई पिंकी, आणतो नाही तर काय पेढे मी. चल आपण दोघू आपलं पेढे घेऊन येऊ. बाई पिंकी खरं लय हुशार आहे. तिची माय विनाकारण तिला बोलत राहते, आहे की नाही बाई पिंकी?
अरे काकू, काकू, तुम्ही आला काय? मी तिकडेच येऊन राहिली. काकू, काकू, माझा पहिला नंबर आला ना काकू, पानं पानं. हो का? अच्छा, तुझा फर्स्ट नंबर आला. बापरे, मग एवढं कशाला खुश व्हावं लागते? त्याच्यात काय मोठं नवल नाही आहे. माझ्या गर्भचा तर दरवर्षी फर्स्ट नंबर येते म्हटलं.
श्वेता, बघ ना श्वेता, बघ पिंकीचा पहिला नंबर आला. किती हुशार आहे बघ पिंकी.
ते एवढं कशाला तुम्हाला नवल वाटून घ्यावं लागते? आपल्या पोरीचा येत नाही का पहिला नंबर दरवर्षी? एवढं काय कौतुक करावं लागते तिचं? पहिला नंबर आला, पहिला नंबर आला, पूर्ण गावाला सांगून राहिले ओरडू ओरडू. ठीक आहे ना मग, त्याच्यात काय? दरवर्षी ते म्हटलं गार्गीचा पहिला नंबर, तेव्हा तुम्ही एवढं खुश होत पण नाही. आता खूपच खुश झाले तुम्ही. अच्छा, म्हणजे पहिल्यांदा आला वाटते पहिला नंबर, म्हणून एवढे खुश झाले.
सुनबाई, आम्हाला हरीच झाला बा. हा, आमची पिंकी तशी लय हुशार आहे, असं काही नाही. तिच्या मागं आलं एकदा पहिला नंबर. आता म्हणा खाली कसं आता लेकर कमी जास्त होतेच बा. आता हिच्यावर अजून कोणी हुशार येते मग त्यात मागच्या वर्षी अजून कोणाचा आलता आहे की नाही पिंकी? हा, पहिल्या वर्गात आलता तुमचा पहिला नंबर, पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात. मग 2 वर्ष काय आला नाही बा. आता या वर्षी डबल आला. आता होतेच कमी जास्त. हा, मग त्यात काय बाई. आणि गार्गी हुशार आहे, माझ्या दोन्ही नाती हुशार आहेत.
बेटा पिंकी, सांग तुला काय पाहिजे माझ्याकडून गिफ्ट आता. तुझा फर्स्ट नंबर आला ना बेटा.
काका, मला काहीच नाही पाहिजे, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे काका. हा, असं तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या म्हणजे मी दरवर्षी माझा पहिला नंबर येईन आणि एक दिवस नाही का काका, मी नक्की नोकरीवर लागली पाहिजे, असा आशीर्वाद द्या मला.
अरे बेटा, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत नेहमी आहे बेटा. पण आता तुला काही गिफ्ट पाहिजे का? सांग ना मला काय पाहिजे. हे बे, मी सांगतो म्हणाला सांग बेटा, तू म्हणशील ते आणून देईन मी तुला.
हा पण हरक्या दे ना मला लुटून, म्हणशील ते आणून देईन म्हणते. आता एवढे महागीचे कपडे घेतले, येताना लगे तर डॉल सेट बॅग तर पाहिलं होतं काय पिंकटली ना. आता काय ना काय माहित काय देते तर काय काय देते काय काय गाडी गाडी घोडा घेऊन कोणता येईल एवढं कोणतं काय जगा वेगळं काम केलं का हिनं? पहिला नंबर येणं कोणती एवढी मोठी गोष्ट आहे? काय पाहिजे बेटा तुला आणि काय पाहिजे बेटा तुला? भला हरक्या हा, याला नुसतं लुटून द्या वाटतं लोकांना, नुसतं लुटून द्या वाटतं पैसा. काय माहित कसा माणूस आहे तर मॅड अक्षाचा. हा आपल्या संसाराचं काही हितच नाही आले. ते पिंकीच्या बापानं 10 रुपयाची नोट नाही काढली आल्यापासून माझ्या पोरीच्या हाती द्यायले. हा नुसतं लुटून देऊ राहिला त्यांनी. किती हुशार आहे ना पिंकीचा बाप. तिथे काय आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे, सगळं सगळं जमा करू राहिला. आता ही पिंकटली, आता या माणसाजवळून नाही घेईन काकाजवळून, आणि हा बुडा देईन काही ना काही नातीले सगळ्याला घे म्हणा लुटून. हिची मायन ही सगळ्या लोकांच्या सहानुभूत्या भेटवत थोडंसं आसू टाकलं, थोडंसं रडलं की झालं मुई मुई. अरे उठले काय हे काय जे काही झालेलं काय मी विचार नव्हता केला स्वप्नात. आता माझी आई मला चांगली बदाडून काढते. मग आता कसं करू? माझी आई मला म्हणे अभ्यास कर किसन्या, अभ्यास कर किसन्या. आता माझी आई मारते रे का मले? किसन्या आला का रे तू? का रे काय लागला तुझा निकाल? काय लागला म्हणजे पास झालो मी. असं काय दाखव मग ती मार्क लिस्ट. अ बाई ते काय करतात पाहू, मी सांगू राहिलो तुला पास झालो मी, तुला भरोसा नाही आहे का मावर? शिल्लक नको बोलू जास्तीचा, चल दाखव लवकर. अरे आई तर माझ्या मागच लागली लेक, आता दाखवाच लागेल मरे मार्क लिस्ट. देवा वाचव रे मले माझ्या आईच्या रागापासून. किसने किसने तू वरपास झाला? आई आई मी पुढच्या वर्षी लय अभ्यास करीन नाही, मला मारू नको नाही. अरे बेसरम वानाच्या, तुला काही लाजगीच वाटते की नाही? हा म्हण ना गाणे अजून म्हण ना, मी किती म्हणू रे तुले अभ्यास कर अभ्यास कर, तू ऐकलं माया? पाय ना पाय ना वरपास झाला ना तू, जबरदस्ती पास केलं ना तुला त्या मास्तरीनं. हा ढकलून दिलं ना तुला, ढकलून दिलं ना पुढच्या वर्षी. अरे जरा लाज वाटू दे ना, लाज वाटू दे ना जरा. तिकडेच काऊन मेला रे उभा रे वानाच्या, घरी खायला आला रे तू? आई आई मला अभ्यास केला आई, मला नाही काय, मला जाणून नाही काय, मला जाणून मॅडमनं कमी मार्क दिले आई, मी शपथ सांगतो. असं अजूनही खोटा बोलतो नाही, अभ्यास केलता म्हणतं आणि ते मास्तरीन कधी दुश्मनी आहे का रे? हा खोटा बोलतो. अरे अभ्यासच नाही केला ना तुया बेसरमा, अभ्यासच नाही केला ना तुया. किती म्हणू तुले मी अभ्यास कर अभ्यास कर. हा जशी लाज गीज वाटू दे ना तुले. आई मला माफ कर नाही, मी पुढच्या वर्षी अभ्यास करीन. आता मला समजलं की आईच्या म्हटलं ऐकलं नाही की काय होते. आई मला खरंच माफ कर ना. आता गेलो ना आई मी पुढच्या वर्गात गेलो ना मी आता सहावीत, आज सहावीत मी चांगला अभ्यास करीन लय मोठा, मला खरंच माफ कर नाही, शपथ सांगतो तू शपथ. आता काय फायदा आहे लढून टेंबलून पश्चाताप करून? पहिले म्हणून अभ्यास करत केला का तुया?
पद्मा व, अ पद्मा, काय करून राहिली व? काय करून राहिली हो पद्मा? माय बाई, किसण्याचा लागला असेल ना निकाल? झाला का पास किसने? काकू, काकू, तुम्ही पेढा आणले काय? द्या ना मला पेढा द्या ना. पिंकीचा पहिला नंबर आला ना काकू, माहित नाही का तुम्हाला? पाय ना बेसरम वानाचा, काही लाजगीज वाटते की नाही त्याले? अव बबिता, अव नापास झाला हा, वरपास झाला वरपास. हा, नापास समजा. हा, जबरदस्ती ढकलून दिला जबरदस्ती याले मास्तरीने 2-3 मार्क टाकून. नापासच की नाही मग? अन का हो बबिता, पिंकीचा पहिला नंबर आला काय? माय बाई, पिंकी हुशारच आहे हो तुई. हो का हो माय, नापास झाला का हा? किसन्या, का रे किसन्या, अभ्यास कवाचा केला रे ते? ओ काकू, मी अभ्यास केलता ना, पण मागून शिल्लक अभ्यास केला लेकरांनी, तुम्ही काय करू सांगा बरं तुम्ही. पाय पाय बबिता, हा काही लाजबीज वाटते की नाही रे? पाय पाय कसं शिल्लक बोलून राहिला, अजून बी काही लाज नाही वाटू राहिली. हा वो वरपास झाला हा. सांग बिचारे बबिता, हा किती खर्च केला बा मी याच्यावर, ट्युशन लावली याले. ते पिंकी तरी ट्युशन नव्हती. हा जे म्हटलं ते, जे म्हटलं ते बापानं आणून दिलं ना, पोरगा वरपास झाला. किसने, आता येऊ दे बापाले घरी, आता ते खैर नाही बाबू. वाई, बाबाला सांगीन मी, मी काय करू आता? मी हुशार होतो, लेकरं अजून शिल्लक मार हुशार होतात, तर मी माई काय गलती आहे त्याच्यात? मी किती अभ्यास केला, मग माऊ शिल्लक अभ्यास केला त्या लेकरांनी, तर मला माहिती आहे का आता मी काय करू शकतो त्याले? सांग ना तूच सांग ना आता, मुद्दामून झालो का मी? मी सांगलं ना तुला, मी पुढच्या वर्षी पास होऊन दाखवीन तुले. पाय हो बबिता, पाय पाय, बेसरम वानाचा की तोंड वर करून बोलते, अजून तोंड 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 लागू राहिला माया. पाय ना, आता पुढच्या वर्षी पास होऊन दाखवीन म्हणते, असा नाही म्हणत की नंबर आणून दाखवीन म्हणून. हा, आता बरबाद झाला, पुढच्या वर्षी नापास होजो. नाही व पद्मा, होईन पास पुढच्या वर्षी तो. किसन्या, अभ्यास करत जाय ना बाबू. हा, अभ्यास करून नुसतं करत आहे तू, बरोबर म्हणते ती आई. अहो काकू, सांगलं ना मी तुम्हाला, पुढच्या वर्षी पास होऊन दाखवीन. माई तीच तीच नांदा लावून राहिली. आता झालो झालो वरपास, गेलो ना सहावीत मी आता, नापास झालो काय? डबल पाचवीत बसलो काय? मग काकू, तुम्ही पेढे आणा ना पहिले, पेढे आणा जा. पिंकीचा नंबर आला ना पहिला, तुम्ही कसे झाले, पेढे नाही आणले बा? अरे हाव रे बाबू किसन्या, काका गेले बाबू पेढे आणायले. हा, पिंकी मग पेढे घेऊन तुझ्या घरी. मी मंदिरात आलती बाबू, मंदिरात आलती मी, देवाच्या पाया लागली. खरंच बाबू, मा पिंकीला ट्युशन नाही, काही नाही, मा पिंकीचा देवच आहे व पद्मा. हो बिचारे बबिता, खरंच ती पिंकी हुशारी आहे ना व, ती पिंकी हुशारी आहे. हा, पाय बरं, बिन ट्युशनची पास झाली ते, ते पहिल्या नंबरानं. आणि हा पाय ना, उभा राहा वानाचा, याला ट्युशन लाव, मागीचे पुस्तक आण. हा, वरपास झाला, बेसरम वानाचा, अजून पेढे मागते तुले.